मटकीचा चिला सुद्धा इतका टेस्टी लागू शकतो, तुम्ही ट्राय केलाय का कधी?
मटकीचा चिला बनवायला इथे मी मोड आलेली मटकी एक वाटीभर घेतले. त्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या आणि 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, थोडंसं जिरं, चवीनुसार मीठ आणि फ्रेश कोथिंबीर घातली आहे. 2 चमचे बेसन घातलं, थोडंसं पाणी घालायचं आणि हे सगळं मिक्सरमध्ये ना छान पेस्ट करून घ्यायची. तर आता हे सगळं जे मिश्रण आहे ते एका बाउलमध्ये काढून घ्यायचं. चिल्यासाठीचं मिश्रण वाटताना मिक्सरमध्ये थोडंसं कमीच पाणी घालायचं, नाहीतर मग खूप जास्त पातळ होतं ते. सरसरीतच ठेवायचं थोडंसं. नॉनस्टिक पॅनला मी ते थोडं तेल लावून घेतलं आहे आणि सुरुवातीला मी एक चिला घातला आणि तो मस्त ड्राय झाला ना वरतून की परतला. इतका मस्त रंग आला होता, दोन्ही बाजूंनी छान खरपूस रंग येईपर्यंत हा पहिला चिला मी छान फ्राय करून घेतला. त्यानंतर पुन्हा थोडंसं तेल लावलं पॅनला आणि 3-4 चिले मी एकत्रच घातले, छोटे छोटे केले, मस्त दिसायला पण छान दिसत होते. मटकी खाण्याचे अनेक फायदे आहेत, कारण मटकीमध्ये प्रोटीन आणि फायबर खूप चांगल्या प्रमाणात असतं. जर तुम्हाला ना काहीतरी हेल्दी खायची इच्छा होत असेल तर मटकीचे हे चिले नक्की ट्राय करून पहा, किंवा तुम्ही ह्या आधी ना मटकीचे चिले बनवले आहेत का ते मला कमेंटमध्ये सुद्धा सांगा. तर माझे हे मस्त असे चिले बनवून तयार झाले. सगळे चिले एका प्लेटमध्ये काढून झाल्यानंतर मी असेच खाल्ले. तुम्ही चटणी सॉस सोबत कशाही सोबत खाऊ शकता. ट्राय करा आणि फॉलो फॉर मोर रेसिपीज.